सिद्धम्मा हुच्चप्पा कांबळे.
पत्ता कुठला?
सोरेगाव, अमरनगर राहणार.
काय झालं होतं तुमचं?
माझा मुलगा दिवसभर काम केला, 6 वाजता माझा मुलगा हॉटेलमधनं गेला आणि रात्री 12:30 वाजता मला येऊन उठवले. आम्ही सासू सुना दोघं गेलो. माझं पोरगा तिथं जागेवर खलास झालेला होता. मग त्यांनी आत घालून ताडपत्रीवर घालून मग माझी मुलाला उठवलं तर त्यांनी उठला नाही आणि ती भैरुपीची 4 कांदे घेऊन आला. मी त्याला का म्हणले, माझा पोरगा खराब झालाय, तू कशाला कांदा घेऊन आला, नास मोस केल्यावर माझी मुलाला म्हणून. मग इनायक चौगुले त्यांनी आले दोघं. काय झाले मावशी? माझा रामा खलास झालंय. मग त्यांनी काय म्हणला, मी मोबाईल विसरून आलो. मी म्हणले माझ्याकडे बटन मोबाईल आहे. त्यांनी फोन केला 112ला फोन करून त्यांनाच बोलला, मी बोलले नाही, मला बोलायला दिलं तर माझं सुधारलं नाही, मी तूच भाऊ बोला. मी बोलल्यावर तर त्यांनी बोलल्यावर रोड पोलीस आला. त्यांना काय म्हटलं, आत गेलं नाही, बाहेर दरवाजात उभा राहून तुमचा पोरगा बेसुद्धी पडलाय, तुमचा पोरगा थंडीत आकडलाय, उचला इथना म्हणून रिक्षा त्यांनीच ठरवला रोड पोलीस. रिक्षा ठरवल्यानंतर रिक्षात माझी मुलाला घातले चौघं जण मिळून. माझं पोरगाचं पाय मुंडी बाहेर झालं. तेव्हा माझी जावाला काय म्हणले, तुला घाबरतं रे मग तू तू ये. त्यांनी कार गाडी घेऊन आला. कार गाडी घेऊन आल्यावर माझी जावाला त्यांनी विचारला रोड पोलीस, तू कोण लागाव? माझा मेवणा आहे. मग तुझी कार गाडीत घाल रे, तुझी माझी मेवणाचा हातपाय थंड झाले साहेब, तुझी मेवणाला काय झालं नाही, थंडीत आकडलंय, इंजेक्शन दिल्यावर तुझं मेवणं उठतंय, काय झालं नाही, काय जर जास्त कम झालं तर आपण पुढचं पुढं बघू, असं म्हणून मला सिव्हिल दवाखान्यात घेऊन आलेत. आल्यावर आत तपासले तर तपासलं माझं त्यांनी काय म्हटलं तर डॉक्टर काय कोण नातेवाईक या तुम्ही. मी म्हणले मी आहे, तुमचा पोरगा खलास झाले तेवढा म्हणून आम्हाला थांबू केलं आणि पोस्टमार्टमला घेऊन गेलं. आम्हाला तिथं थांबू दिलं नाही, आम्ही घरी घेऊन गेला. घरी गेल्यावर त्यांनी काय 10 वाजता या म्हणल्यात. आम्हाला विचारपूस नाही करताना चिरफाड करून आमच्या हातात मडा दिलेत.
तुम्हाला संशय आहे का कोणावर?
हा, त्या रवी साळुंक्याची घरात मेलं त्याच्यावर आमचा संशय. हे न्याय मला अजून मिळवून दिले नाही.
त्यांच्या घरी तुमचा मुलगा कशाला गेला होता?
त्यांची दारू अड्डा होता, त्यांची 2 मुलं तिथं होता कामाला, त्याची बायको पण तिथंच आहे कामाला, एकाच हॉटेलमध्ये.
आता संशय कोणावर आहे तुमचा?
रवी साळुंक्यावर संशय, त्याच्या घरात आहे म्हणलं तर त्याच्यावर संशय माझा.
तुमच्या अपेक्षा सांगा.
माझी अपेक्षा, माझे मला न्याय पाहिजे. मला कोण न्याय दिले नाही.
पोलिसांनी न्याय दी नाही.
हा, कोण रिपोर्ट मागायला गेला तर 6 महिना म्हणतात, तर रिपोर्ट मागायला गेला तर 8 महिना म्हणतात. माझी लेकरू माझा पप्पा कुठं आहे म्हणायला लागलं, मी कुठनं आणून देऊ? 3 महिना झाले माझ्या लेकराचा.
शाळेत माझ्या मुली बशी नाही, नाती बशी नाही, मुलगा बशी नाही. मी रडायला लागलं तर माझी दोन्ही नातं तू काय रडायला लागली, माझ्या पप्पाला काय झालं सांग म्हणायला लागलं. मी काय सांगू, तुम्ही सांगा.
आम्हाला न्याय पाहिजे.
मला न्याय पाहिजे.
आमच्या भावाचा न्याय आम्हाला मिळाला पाहिजे. पोलीस काय आमचं दखल घे नाही. आम्हाला म्हणतात की पोलीस रिपोर्ट आज येते, उद्या येते, 6 महिन्याने येते असं सांगतात. आमच्या भावाचा न्याय पाहिजे. आणि तिथले आजूबाजू लोक पण सांगायला तयार आहेत. आमचा भाऊ ताडपत्रीवरच झोपलेला होता. आमचा भाऊचा मृत्यू त्यांच्या घरातच झालेला आहे. त्यांनीच घात केलेला आहे. हां, आणि ताडपत्री, आमच्या भावाचं चप्पल सगळं त्यांनी जाळून हे केलेलं आहे. तिथले लोक म्हणले ताडपत्री का बरं जाळतोय, तर त्यांनी म्हणले काय नाही जाळत नाही म्हणून घरात ठेवून नंतर तिथले लोक गेल्यानंतर ते ताडपत्री चप्पल आमच्या भावाचं सगळं जाळले. ते दारूवाल्यावर आमचं संशय आहे.
कोण दारू?
रवी साळुंके.
मालाश्री राम कांबळे.
कोण होते ते वारलेले तुमचे?
आमचे नवरा होते.
तुमच्या
ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳು.
ನಮ್ಮ
ಹಾಂ, ನನ್ನ ಗಂಡ ಹೇಳು.
ನಮ್ಮ ಗಂಡ ಇದ್ರಿ ಅವ್ರು ತೀರ್ಕೊಂಡವ್ರು.
काय झालं होतं?
ಅವರು ರವಿ ಸಾಳುಂಕೆ ಬಂದು ನಮ್ಮ ಅತ್ತಿ ಬಳಿ ಬಂದಾರಿ ರಾತ್ರಿ 12:30ಕ್ಕ. ನಿಮ್ಮ ಮಗ ಹೇಳಲಾಗ್ಯಾನ ಬರ್ರಿ ಅಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಅತ್ತಿ ನಾನು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಹೋಗತ್ತನ ನಮ್ಮದು ಮನೆಯವ್ರಿಗೆ ಒಳಗೆ ಹಾಕಿ ಕೀಲಿ ಹಾಕಿರಿ ಹೊರಗಿಂದು. ಅವ್ರ ಕೈಲಿ ಅವರೇ ಚಾವಿ ತೆರೆದಾರ್ರಿ. ತೆರೆದ ಬಳಿಕ ನಮ್ಮ ಅತ್ತಿ ನಾ ನಮ್ಮ ನಾದ್ನಿ ಹೋಗಿ ನೋಡತ್ತನ ನಮ್ಮ ಮನೆಯವರು ಪೂರಾ ಥಂಡಗೆ ಬರಪಾಗಿ ಬಿ ಕೈಲೆಲ್ಲ ಶೆಟ್ದೇವ್ರಿ. ಕೆಲ್ಸತನ ಮನೆಯವ್ರು ಎದ್ದಿಲ್ಲ, ನಮಗೆ ನೋಡಿಲ್ ಬಿ ಮಾತಾಡಿಲ್ ಬಿ. ಅಲ್ಲಿದ್ದು ರೋಂಡ್ ಪೊಲೀಸರು ಬಂದು ಕಿಶಿನ ಏನಂದ್ರು, ನಿಮ್ಮ ಮಗ ಜೀವಂತನ ಒಯ್ರಿ, ಜೀವಂತ ಆತನ ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಮಾಡಿದ್ರೆ ದವಾಖಾನೆ ಒಯ್ರಿ ಅಂದ್ರು ರೀ. ನಾವು ಶೀಲ್ ದವಾಖಾನೆ ತರನ ಅವ್ರು ಏನಂದ್ರು, ನಿಮ್ಮ ಪೇಷಂಟ್ ಹೋಗೋದದ ಚೀರ್ಪಡ್ಡಿ ಮಾಡಿ ಮುಂಜಾನೆ ಕೊಡ್ತೇವಿ. ನಾವು ರಾತ್ರಿ ಮನೆಗೆ ಹೋದೇವ್ರಿ. ಹೊಳ್ಳಿ ಮುಂಜಾನೆ ಬಂದು 7ಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೇವಿ. 11, 11:30ಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಕೊಟ್ಟಿವ್ರು. ನಾವು ಒಯ್ದು ಕಿಶಿನ ಇದು ಮಾಡೋಣ ಹೊಳ್ಳಿ ಪೊಲೀಸರ ಬಲ್ಲಿ ನ್ಯಾಯ ಸಿಗ್ತೈತೆ ಬಂದ್ರೆ ಯಾರು ನಮ್ಮದು ನ್ಯಾಯ ಹಿಡಿಯಲಾಗ್ಯಾರ್ರಿ.
ರಿಪೋರ್ಟ್ ಅದು
ರಿಪೋರ್ಟೇ ಬರಲಾಗ್ಯಾರ ನಮ್ಮ ಮನೆಯವ್ರ ಬಿನ.
किती तारखेला झालं होतं?
13 ತಾರೀಕಿಗೆ ರೀ. 13 ತಾರೀಕಿಗೆ 14 ತಾರೀಕಿಗೆ ರಾತ್ರಿ ಹೇಳ್ಯಾರ್ರಿ ಅವ್ರು.
13 तारखे 14 तारखे.
13 ತಾರೀಕಿಗೆ ಅಂದ್ರೆ 14 ತಾರೀಕು ಬರ್ತದೆ ರೀ.
राम उत्सप्पा कांबळे या एका युवकाची संशयित या ठिकाणी त्यांच्या परिवाराला संशयित हत्या वाटते. ती खरोखर पोलीस प्रशासनाने त्यांची योग्य पद्धतीने फिर्याद घेतली नाही, त्यांचा योग्य पद्धतीनं पंचनामा केला नाही. तो जो कोण दारू विक्रेते आहे, ज्याचा दारूचा धंदा आहे, त्याचा ज्याने त्या ठिकाणी दारूधंदा करतोय त्याच्या घरात हे कांबळे हा युवक तिथं गेला आणि त्याच्यावर त्याला असं ढकलून दिलं, असं ह्यांचं म्हणणं आहे. ढकलून दिलं आणि तो तिथं जागी जागी मृत्यू झाला. परंतु त्या ठिकाणी हे रात्री 12:30 वाजता ह्यांना सांगण्यात आलं की तुमचा नवरा उठत नाही, झोपलाय, चला बुवा. मग तो ह्यांनी ते त्यांच्या घरी गेले. त्यांच्या घरी गेल्यानंतरनं त्या ठिकाणी त्याला कुलूप, अक्षरशः कुलूप मारून ठेवलं होतं आणि ते एका ताडपत्रीवर झोपवलं होतं. मग ह्यांचं म्हणणं असं आहे ती ताडपत्री, ती चप्पल या ठिकाणी जाळली गेली, पुरावे नष्ट करण्यात आले गेलेले आहेत. परंतु पोलीस प्रशासनाने त्यांची योग्य पद्धतीने या ठिकाणी फिर्याद घेतली नाही, त्याची दखल घेतली नाही. आजूबाजूचे सगळे लोक या ठिकाणी सांगायला तयार आहेत की यांच्या मुलाला त्या ठिकाणी मारहाण झालेले आहे आणि तो दारू व्यावसायिक विक्री करणार आहे. तो अक्षरशः पोलिसाचं त्यांचं काय तर संगनमत आहे. 112ला कॉल केलेत. 112ला कॉल केल्यानंतर पोलीस आले. पोलीस आल्यानंतर त्या ठिकाणी चला चला उचला इथून. पोलिसाचं काम होतं त्या ठिकाणी त्याचा पंचनामा करणं गरजेचं होतं. तो आतमध्ये झोपला आहे का बाहेर झोपला आहे, त्याची कुलूप किल्ली उघडणं गरजेचं होतं. परंतु आता त्यांच्या या ठिकाणी MLCमध्ये मी बघितलो, MLC अशी म्हणते की तो त्या ठिकाणी बाहेर त्यांच्या फरशीवर झोपला होता आणि फरशीवर झोपल्यानंतर तिकडे बेशुद्ध अवस्थेत इथं आणलं सिव्हिलला, तर तो मृत्यू झाला. परंतु यांचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी संशयपद विषय आहे आणि तो मृत्यू तिथंच झालेला आहे. तर माननीय पोलीस आयुक्त साहेबाला या ठिकाणी आमची विनंती आहे, या परिवाराला न्याय हवा आहे. दोन मुलं आहेत त्यांना, त्याच्या पश्चात एक पत्नी आहे, त्याची आई आहे. या ठिकाणी त्यांचे एक गरीब असं कुटुंब आहे, हे राहणार सोरेगावला आहेत. एक अत्यंत करून खाणारे लोक आहेत, यांना न्याय हवा. यासाठी माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी यांना न्याय द्यावा, अन्यथा या ठिकाणी आम्हाला सर्व समाजाच्या वतीने काहीतरी या ठिकाणी आम्हाला उग्र पद्धतीचं आंदोलन करून या ठिकाणी यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार.